सर्वांना गुड मॉर्निंग. आणि माझे वडील आले तर रात्री खूप उशीर झालता, बारा वाजले होते रात्री, माहिती आहे का? बारा. एवढी गाडी लेट होती. पप्पालाच विचारू आपण. काल हा
अं, लिंबा गणेशला का नाही रास्ता रोको झाला होता, त्याच्यामुळं रास्ता रोको तीन तास रास्ता रास्ता रोको होता.
रस्ता रोको होता, हा, त्याच्यानंच उशीर झाला आहे की नाही?
त्याच्यानं उशीर झाला. ते मग तयारच ऐकायला तयार नव्हते. का जवळ जिल्हा तहसीलदार आल्याच्या नंतर त्याने मागे घेतलं आणि तिथून पुन्हा हा
बापरे, ट्रॅफिक जाम करून टाकला, ट्रॅफिक जाम केला.
ट्रॅफिक पूर्ण जाम म्हणजे आम्ही सोडितच नाहीत कोणाला. कोणाचे काही जरी हाल झाले तर आम्ही सोडणार नाही. शेवटी लेकरं रडायला लागले एस टी मधले, त्यावेळेस त्या लोकांना पाहिल्याच्या नंतर मग पुन्हा त्याने सोडलं पुन्हा.
बापरे,
मग लहान लहान मुलाला बघितलं घरून म्हणजे एस टीतले जाऊन त्यांना खाण्यापिण्याची सोय होईना गेली,
लहान लेकरांना बघून असं नाही करायला पाहिजे. <laughs> काय करणार?
रडू लागले म्हणून सोडून दिलं पुन्हा त्याने. बारा एक वाजता सोडलं.
बर बर, लय उशीर झालता.
उशीर झाला पुन्हा बा एक बारा वाजले घरी यायला.
हम्म, काय करणार? बाजू नाही की नाही, दुनियाभरचे खड्डेच खड्डे, काय करणार?
रस्ते दुनियाचे खराब खड्डे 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 हो.
आता मयूरची पप्पा की नाही अगरबत्ती लावून घेत आहेत महालक्ष्मीला, आणि नंतर मग मी आंघोळ करून पूजा सगळी व्यवस्थित काढणार, तुम्हाला दाखवते. <laughs> अगरबत्ती लावून घेत आहे. दिवा, दिव्यामध्ये तेल आहे ना, छोटा दिवा लावा,
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची नाराजी मुंबईतील पदाधिकाऱ्यांना भोवली आहे. पदवीधर मतदार नोंदणी अपेक्षेनुसार न झाल्यानं विभाग अध्यक्ष आणि शाखाध्यक्षांची उचलबांगडी करण्यात आली.
त्याच्यात नको, त्याच्यात नाही तेल.
भायखळा, कुलाबा, मुंबादेवीतील विभागाध्यक्षांनी कामं न केल्यामुळेच त्यांची पदावरून उचलबांगडी केली गेली.
आता
तर वडाळ्यातील तीन शाखाध्यक्षांना पदावरून हटवलं.
इथं बातम्या चालू आहेत अशा आमच्या. सकाळचे आठ दहा झालेत आता.
अहमदनगरमधील पारनेरचे अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांची पत्नी राणी लंके
पोती वाचायला तुम्ही एकदा बिनवतात माहिती तुम्हाला, वेळ नसतो बोला.
कार्यक्रम
वेळच नसतो मला.
त्याच्या सकाळी बोलते तुम्ही अगरबत्ती लावा, दिवा लावा.
मुलं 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 मुलाचं काम.
आ
मुलं वाचत ना बस.
हो, पोरं तर वाचतेत ना, त्यांना तर आवडते. मयुरी तर बोलते मला सगळी पाठ झाली आता पोती, <laughs> असं सगळी सगळी पोती <laughs> असे. नाश्ता बनवून घेते असा थोडा, पोहे बनवू. <laughs> ठीक आहे. पोरं तर गेली शाळेत आणि त्यांना की नाही सकाळी सेजवान राईस केलेला, भात उरला होता रात्रीचा, तर थोडी सेजवान चटणी टाकून राईस फ्राय करून दिला, ते घेऊन गेले शिळच.
हो.
असे ते असे रात्रीचे भांडे येत बघू शकता, सगळे घासून ठेवलेले. आणि इथे दूध तापाय ठेवले मी. आणि आता की नाही हे आपला अनार आहे ना, ते कापून देते दोघांना अर्धा अर्धा. इथं डाळिंब मी असं कापून घेतले छान, बघू शकता किती छान आहे ना, एकदम लाल लाल. हे पप्पाला देते आता.
काय?
डाळिंब आहे,
वा वा, छान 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 छान.
काल आणले होते आपल्या देवीसाठी, महालक्ष्मीसाठी.
बरं बरं. हां.
इथं आतरून असे घड्या घालून ठेवलेत सगळे. वर देवाला धरा हो तुम्हाला.
उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्यात.
आणि इथं की नाही डाळिंब उडालं टाईलवरती कापतानी, बघू शकता.
ते आपण केलेलं पुरते की त्याला काय करायचं?
मी म्हणते लाल काय, आताच बघितलं तर डाळिंब उडाले असं कापतानी.
हं.
तर पोहे आपले तयार आहेत असे एकदम बढिया. आम्हा सगळ्यांनाच पोहे खूप आवडतात. आणि इथे खीर आहे, ही सुद्धा गरम करून देते आता. एवढी तांदळाची खीर अशी छान. ते आपली खीर आहे, ह्याच्यात काढून घेते मी, गरम करते थोडीच, जास्त नाही करणार कारण एवढी ती सगळी खाणार नाही. अशी काढून घेते एवढी. तुम्हालाही खायची ना?
हम्म.
आता ही की नाही गॅसवर अशी ठेवते, गरम करून घेते. नाश्ता करून आता सगळ्यांचा झाला. आता मी कॉफी बनवते अशी छान. आणि आम्ही की नाही नाश्ता झाल्यावरच चहा किंवा कॉफी घेतो, तेच खूप छान असतं, कारण की नाही ॲसिडिटी होत नाही. त्यामुळे तुम्ही रिकाम्या पोटाने चहा कॉफी घेणार तर ॲसिडिटी खूप होणार. एक तर मुंबईमध्ये गरम वातावरण म्हणजे दमट वातावरण आहे एकदम, त्यासाठी तुम्ही हे उपाय करा, बघा फरक पडेल. एवढीच कॉफी टाकून घेते, जास्त नाही, स्ट्रॉंग नाही करायची जास्त. बस छान हलवून घेते याला, असं कॉफी टाकून घेते अशी छान. थोडीच केली, जास्त नाही, सगळ्यांना अर्धा अर्धा कप. आता घेऊन जाते हॉलमध्ये. तर माझी देवपूजा ही झाली आहे आणि कामंसुद्धा सगळी घरातली झाली आहेत. आता स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आता पप्पाला की नाही मी मेथीचा लाडू देते खायला. बो काय म्हणतात ते, गोड आहे की कडू आहे. आता मी पप्पाला की नाही मेथीचा लाडू देते एक खायला. पप्पाला काय वाटलं विकत आणलेत आहे ना, पप्पा म्हणले विकत आणले, कसे किलो आहेत?
बरं बरं.
तर विकत नाही आणले, मी घरीच केलेत. बघा कसे आहेत, कडू आहेत का गोड आहेत. गुळ तर किती टाकलाय ना तरी कडू झालेत माहितीये का. आणि मेथ्या किती अर्धी वाटीच टाकली पप्पा माहितीये का, फक्त अर्धी वाटी मेथी आणि अर्धी वाटी सुंठचं पावडर, ते महत्वाचं आहे.
हम्म.
आणि डिंक टाकला थोडासा, एक वाटी डिंक, पण तळल्यावर ते जास्त होत आहे ना. छान आहे
आहे, छान आहे, छान आहे. पण याच्यामध्ये थोडासा कडवटपणा आहे.
भाऊ तर मग कडू असणारच ना.
हम्म, तेच म्हणाल.
तरी मेथी किती कमी टाकल्या तर अर्धीच वाटी, विचार करा, ही वाटी आहे ना अर्धी वाटीच फक्त. पीठ चार पाच वाटे असेल, गव्हाच्या पिठामध्ये करायचं असतंय.
हम्म, बरोबर.
तुपामधले तर नुसते तूप गुळ तरी कडू आहे ना, कडू आहे.
बरं आहे. हो, थोडं कडू आहे.
मयुरी तर खायना झाली आहे माहितीये का, बोलती एवढे कडू का केलीस तू? आता मी कडू थोडी केली, गुळ तर किती जास्त टाकला होता तरी कडू झाले. पण कडू छान असतात थंडीमध्ये आहे ना पप्पा असे.
हम्म.
आणि आपल्या इकडे उडदाचे लाडू करतात आहे ना, उडदाचे पण ते दोघं खात नाहीत माहितीये का, बोलते चिकट चिकट लागायला नुसतं आहे की नाही, चिकट पण ते.
हो, तिखटपणा असतो. आता हिवाळ्यामध्ये बाजरी, उडदाचे लाडू खा.
हा उडदाचे आमच्या इकडे बाजरी उडदाचे लाडू जास्त खातात.
हम्म.
हे आपल्या इकडे मेथीचे लाडू नसतात आहे की नाही?
हिवाळ्यात खायला पाहिजे. नाही नाही, मिरची.
आमच्या साईडला मेथीची नाही, इकडं गुजराती आणि मारवाडी लोक जास्त मेथीचे लाडू खातात असे.
हो हो.
त्याच्याने मी माझी एक गुजराती फ्रेंड आहे, तिनं मला सांगितलं की दिव्या असं असं बनव, खूप छान असते ही थंडीमध्ये.
हम्म.
आणि थंडी तर नाहीच ह्या वर्षी आहे की नाही,
जानेवारी खायला गेल्यावर.
या दोन दिवसात आहे आहे की नाही, नाही तर थंडीच नाहीये.
हो हो.
असं भाऊला देऊ का? भाऊ तर खातच नाही. भाऊला किती वेळेस दिलेलं आहे, मग ते नको आले कडू आहे, देऊ दोन तीन देते.
देते ना ते.
भाऊ काय म्हणते ते म्हणतील काय टाकले की बाबा एवढं कडू लागायलंय.
ते सांगायचेच नाही.
सांगायचं नाही, व्हिडिओ बघतील ना कसे बनवले ते, लपून थोडी राहणार आहे.
<laughs>
आणि त्याचा व्हिडिओ पण काढला मी कसे बनवायचे ते. टेस्टी झालेत ना, सुंट सुंट बी लागायली ना, अद्रकीचं पावडर, सुंट पावडर असं.
टेस्टीच. हो. हम्म. हम्म.
आणि घरचे तुपात केलेत माहितीये का, किती तूप गेले त्याला, पाव किलोच्या वर गेला असेल. खूप हेल्दी टेस्टी असे. आणि आता पप्पा जाणार आहेत, बारा वाजून गेले आणि जेवण नाही जाणार, जेवण तिकडंच, कारण सारिकाच्या हातचं चिकन मटन त्यांना लय आवडते, त्यांना म्हणजे मयुरीच्या पप्पाला तर खास करून ते जातेतच खायला.
हम्म. हम्म.
पप्पा आले ना त्यांना सोडायला जातेत, म्हणलं लोकलमध्ये बसवा.
हम्म.
पप्पा बोलतात मला लोकली नाही सुधरत बाबा, चल तूच. आणि त्यांनाही चान्स भेटते, मग ते बी जाऊन येते असे.
हम्म. हा.
पप्पा निघालेत आता लेकाच्या घरी, लेकीच्या घरून लेकाच्या घरी.
हो, लेकीच्या घराकडून लेकाच्या घराकडे आमचं किती हे बघा आता सर्विस.
किती मज्जा आहे ना, उलट मज्जा आहे ना तुमची, फिरायचं काम आहे की नाही?
लेकीकडून लेकाकडे, लेकाकडून लेकीकडे, दोन्ही नशिबाला चांगले आहेत आम्हाला.
दोघंही चांगले नशिबाला, किती नशीब तुमचं
पळवा पळवी कर.
आवडते.
हो हो हो.
आ
बसा मग आता.
हो, अजिंक्य मयुरी तर नाही चाले अजून, येतील आता.
हो हो हो, ठीक आहे, बाय.
बाय बाय बाय. इथं रांगोळी, जा व्यवस्थित, दमाने गाडी घ्या, लय खड्डे तर रस्त्याने इथं बी.
हो हो, बरं. हो हो.
गेले पप्पा आता मध्ये पळवा पळवी करते, स्वतःला जा वाटते गावाकडं, गेट लावून घेते असं. हे सेफ्टी डोर आमचा.
असे किती मजा आहे ना. आपल्याला असं भेटेल का सुख? लेकीच्या घरी जा, मग लेकाच्या घरी जा, कुठेही फिरा आहे की नाही, मनमर्जी, मजा आहे बाबा. <laughs> नशीब पाहिजे असा, मुलं असे नशीबवान, म्हणजे आई वडील पण आणि मुलं पण आहे की नाही. आता मी हॉलमध्ये थोडं बसते. तर आता अशी छान खिचडी बनवून घेते. आणि बघा उशी अशी डोक्याला घेतली होती एवढी मोठी, तुम्हाला दाखवते. तरी पप्पाने अशी मोठी उशी डोक्याला घेतली बघा किती मोठी. आणि यश सुद्धा असंच करतो माहिती आहे का की नाही. सगळ्यांना उश्या की नाही अशा मोठ्याच पाहिजे डोक्याला. यशला पाहिजे, माझ्या भावाला, वडिलाला, मयुरीच्या पप्पाला. मयुरीचे पप्पा तर दोन दोन तीन तीन उशा डोक्या खाली खाली अशी घेतात आणि झोपतात. मान कशी दुखत नाही काय माहिती. मला ढेकर आला माहिती का कशाचा, मेथीच्या लाडूचा का. तर आता चला खिचडी बनवून घेते अशी छान सोयाबीनची. जाते किचनमध्ये, आपल्याला कामच काय आहे की नाही. सकाळचा टाइम कसा निघून जाते ना माहीतच पडत नाही, खरंच सांगते. एवढा उशीर होतोय ना, बारा वाजून गेलेत आता. चला लवकर लवकर बनवून घेते. लाईट खूप चालू आहे, तिथं बंद करावं लागतील मला. तुम्हाला दाखवते लाईट बंद केल्यावर किती अंधार पडतो. आता हॉलचा लाईट चालू म्हणून ठीक आहे, आणि माझा विंडो उघडा आहे ना त्यासाठी उजेड दिसतोय. विंडो दाखवते तुम्हाला. हे माझा विंडो असा उघडाच आहे. असे कपडे खाली सुद्धा वाळू घातलेत मी असे. हे उघडा असं किती अंधार वाटतो आहे की नाही. सगळ्या लाईट लावले बघा आता किती तीन दोन तीन लाईट लावते. हे बघा आला थोडासा उजेड. चला आता स्वयंपाक करून घेते, काय बोलू ना. तर इथे अशी खिचडीला फोडणी दिली आहे बघा, किती छान दिसते एकदम. आणि टेस्टी पण अशीच होणार एकदम बढिया. आणि रेशनचे तांदूळ आहेत बघू शकता तुम्ही, ह्यानेच खूप भारी होते एकदम.
तर ना मी माणिकपूरला एक मार्च पास केलं, स्कूलमध्ये मार्च पास केलं, त्यामध्ये एक माझ्या पप्पाला मार्च पास केला. तर एवढे तीन मार्च पास स्कूलसाठी करून, बंक लेक्चर्स करून, इकडं अभ्यास इनकम्प्लीट आहे ते सगळं करून ना आम्हाला पार्टी दिली स्कूलवाल्यांनी. ॲक्च्युली ना माणिकपूरला आम्हाला फक्त ट्रॉफीज भेटली, पण माझ्या पप्पाला ना पैसे होते, ट्रॉफी प्लस पैसे. तर आम्ही मा निकपूरमध्ये फर्स्ट आलो आणि माझ्या पप्पामध्ये आम्ही सेकंड आलो. तर सेकंडसाठी आम्हाला दोन हजार रुपये दिले. तर त्याच्याच पार्टीमध्ये आम्हाला थम्सअप दिलं, थम्सअप थम्सअप आणि एक बर्गर दिलं.
पार्टी जिंकले, पण का दिली ते नाही सांगितलं,
हा, प्रूफ दाखवण्यासाठी ना टिश्यू पेपर आणलं जम्बो किंगचा एक केचप.
पण का दिले ते नाही सांगितलं.
मार्च पासमध्ये आम्ही सेकंड आलो.
सांगितलं
आणि एक ना नॉर्मल टेम्परेचरमध्ये होतं थम्सअप, तर काय थोडंसं पिलाय पिऊ नाही वाटत होतं बर्गरच्या नंतर, म्हणून मी घरी घेऊन आले थंड करून मस्तपैकी मी पिल. आणि या ऑब्विसली बॅगमध्ये ठेवण्यासाठी परत आम्हाला क्लासमध्ये घेऊन गेल्या. तर काय सगळे बॉईज गर्ल्स, स्पेशल बॉईज आ हो ॲक्च्युली सर आलते ना आम्हाला बोलवायला की मार्च पास गर्ल्स खाली जा म्हणून लवकर. हा, तर सगळे बॉयज, ओ तुम्हाला ये मार्च पास्टच्या नावानं तुम्हाला खाऊ पिऊ घातलं, ओ काय खाऊ घातलं.
खाऊ घातलं नाही, जिंकलात म्हणून खाल्लं, भेटली पार्टी.
हा, पण सर म्हणले की फक्त मार्च पासच खाली झालं, काय खायचं व्हायचं काय म्हणले नाही, कारण कालच ग्रुपमध्ये मेसेज आला की तुम्हाला स्नॅक्स पार्टी भेटणार आहे, तुम्ही प्रेझेंट राहा म्हणून. तर मग काय सगळे बॉईज ना, ओ क्या दिया क्या दिया, काले आल्या ते जे बर्गरचं ते रॅपर होतं ना गुंडाळलेला, ते मी त्याच क्लासरूमच्या डब्यात फेकलं, कारण सर म्हणले होते. तर म्हणले बॉईजला की क्या फेका क्या फेका, अनुष्का तो उसमें कुछ तो था. मग ते जाऊन डब्यामध्ये पण सुद्धा बघितलं की काय आहे. तर त्यांना बर्गरचं रॅपर दिसले. एवढे हाल केलेत आमचे क्लासचे बॉईज.
आणि सगळेच हलकट असते तर लहान मोठे म्हातारे कोतारे बच्चे.
मग सगळे विचारत होते तुम्हाला कुठे घेऊन गेलते का मार्च पास नाव घेऊन, काय खाऊ घातलं काय काय. मी म्हणली
काय त्या बर्गर मध्ये काय एवढं काय ह्यांना एवढं आवडते? दोन दोन वडापाव दिले असते तर पोट तर भरलं असतं, आहे की नाही? तर अशी ते बर्गर म्हणलं की वेडेच होते सगळे. पिझ्झा गेला पाटी, आता बर्गर येतोय पुढे, असं आहे.
मी फ्रीजमध्ये ठेवते.
आणि वसई गाव तुम्हाला सांगते खूप लांब आहे बरं का इथून. मी गेले नाही कारण त्या दिवशी गुरुवार होता, काहीतरीच होतं काम, काय काम होतं माझ्या लक्षात नाही, पण मी गेले नाही त्या दिवशी कारण खूप लांब आहे इथून, आठ नऊ किलोमीटर.
अगं त्या दिवशी बाबा आणि क- बाई येत होते म्हणले,
बाई हा त्या दिवशी गावी जाणार होते ग,
येणार आलते त्या दिवशी.
आता आठ दिवसाखाली येणार होते होय, गावी जाणार होते त्या दिवशी असं आहे.
हा जाणार नव्हते, नाही जाणार होते, नाही जाणार होते.
पण माझ्या लक्षात नाही आता, परफेक्ट लक्षात नाही. असा गोंधळ होता.
गाव मामाच्या मामीच्या घरून आलते.
हा तिकून हा तिच्या त्यांच्या घरून इकडे येणार होते आणि मग दुसऱ्या दिवशी ते तिकडे जाणार होते गावी, असे तिथून इथं आलते आपल्या घरी असं आहे.
हा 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 हम्म, गावी हा हा.
आणि खूप लांब आणि हे की नाही सगळे बसने गेले माहिती आहे का, आपली बस असते ना लोकल बस, तिथून असे झोळ झाला.
तिथं पण दुसरा झोळ झाला.
काय झोळ झाला?
हा ते सर म्हणजे ते थांबा, आम्ही पटकन बसमध्ये बसून गेलो सगळे.
हा सर काय बोलले होते की तुम्ही वेट करा, तर सर बाईकवर जाणार होते आणि एवढे वीस पंचवीस मुलं मुली की नाही बसने जाणार होते.
सर म्हणले होते की एक बस येईल, तुम्ही बस स्टँड पाशी थांबा, अं, मग मी आलो तर ना त्या बसमध्ये चढा, मी तुमच्या बसच्या पाठीमागे येईल. मग काय सगळे तिथं मुली खाली जमा होते, पण तो बसवाला होता तो म्हणत होता की कंडक्टर म्हणत होता की अगर ये बस अभी गया ना हा तो फिर एक घंटे बाद कोई आता पता है की एक घंट्यात आमचं मार्च पास होतं, तर कसं काय करायचं?
कंडक्टर आप जल्दी जल्दी बैठो.
म्हणून ना सगळे चढून गेले ना काय सरला हे करता. मग काय सर येऊन जरा बोलले वगैरे.
आणि तिथे सेलिब्रिटी सुद्धा खूप छान छान आलेले, मराठी हिंदीमधले मालिकातले सेलिब्रिटी.
हा
मी व्हिडिओ काढलाय पण काय माहित आहे का नाही.
ती डायरेक्टर ग कोण येते, चैतन्य काहीतरी कुलकर्णी, चैत काहीतरी नाव होतं त्या डायरेक्टरचं.
बरं असेल तेवढं नाही लक्षात आता. आणि खूप मोठा प्रोग्राम झालेला, असं मशाल घेऊन सुद्धा वसईमध्ये फिरले होते. स्पोर्ट आहे तिथं पण चालू आहे.
चलून चलून
आणि मार्च पास मध्ये सेकंड आले. आणि आठ नऊ स्कूल होत्या, भारी होत्या पण सगळ्या युनिफॉर्म वगैरे.
एस्पेशली मणिपूरमध्ये ना आम्हाला पार्ले दिलं, पार्ले, आणि तिथं आम्हाला गुड्डे दिलं.
काय पोर आहेत ना. अगं जे भेटलं त्याच्या समाधान राहायचं.
का समाधान?
पार्ले काय कमी का? पार्ले सुद्धा, पार्ले तर किती जुनं आहे, आम्हाला तर पार्लेच भेटत होता, दुसरे कोणते बिस्किट नव्हते.
आम्ही पार्लेच खाऊन खाऊन मोठे झालो.
तू बोललीस मी थोडस बोलणार आहे, किती वेळ बोलते आता?
किती मिनिटं झालेत?
इकडे बोलली आई मी थोडं दोन एक सेकंदच बोलणार आहे, आता किती बडबड करते ना.
चार मिनिटं, चार मिनिटं झाले.
ए, तुझं तोंड किती मोठं दिसायलंय, मंकी दिसायलीस मंकी असे. ठीक आहे चला मग खिचडी होईल अशी छान.
चार मिनिट चाळीस सेकंड.
आता आम्ही खिचडी खातो अजिंक्य आला की.
चला.
तर मी आले बाहेर वॉक करायला, खूप दिवसानंतर आले आणि थंड वारा सुद्धा सुटलाय माहितीये का, छान वाटते. तर मी गार्डनमध्ये आले वॉक करत करत, अडीच किलोमीटर अजून रिटर्न अडीच किलोमीटर चालायचे. खूप दिवसानंतर आले. थोडं बसून घेते बेंचेसवर, थकून गेले. तर इथं मी बसले थोडंसं, पाच मिनिट बसते, रिटर्न जायला निघते. मी आले बाहेर, किती लोक वॉकला येतात ना संध्याकाळी. फक्त साडेसहाच वाजले, जास्त टाइम नाही झाला. स्टोअरमध्ये आले मी, पोहे घ्यायचेत मला. अच्छा झाली दहा मिनिट आणि यांनी केवढा पसारा केलाय घराचा तुम्हाला दाखवते. बाई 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 काय पसारा केलाय रे.
पोहे करून खालेत तो नव्हतीस तेव्हा. वडापाव आणायचं होतं.
खरं
हा आम्हाला पोहे करून खाली ओळशीच होते ना पोहे करून
हा. वडापाव आणायचं होतं.
<laughs> मी आता स्टोअर मधून पोहे आणले.
खालेच. त्याच्यामध्ये ते आपण ऑनियन रिंग्स घेतले होते ना, ते तळून आम्ही खालो.
तेच म्हणाले धिंगाणा किती केलाय किचन मध्ये पण.
वडापाव यार किती महिने झाला खा.
ते आता अंधार आहे, लाईट लावते, एक दोन दोन लाईट. हे बघा हे पसारा असा, हे पोहे असा इथे डबा आहे मयुरी, असा सगळा रिकामा आहे डबा.
हा
होते तेवढे केले.
हा
हे बघा हे करून खाल्ले, हे तळे छान होता. तेल कुठे आहे बेटा,
बसला मी त्याच्यात.
कशात तळलं? हे बघा हे पोह्याची कडे अशी मदत ठेवली. आणि हे चहाचं पातेलं आहे बेटा, ह्याच्यात तळलं तुम्ही?
हा
अरे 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 हे कप धुवून इथे ठेवलेत असं. हे कसं ठेवलंय मयुरी, कसला राडा केलाय बेटा घराचा. हा चला पसारा आवरा लवकर लवकर, मला स्वयंपाक करायचा आहे.
अभ्यास आहे बाबा, नाही होत पसारा.
पसारा तसा ठेवायचा आहे.
अभ्यास करायचा लागले.
अभ्यास टॉवेलचा अभ्यास आहे, त्या प्लेट कधी उचलायच्या?
दादा होता, भांडी घासणार होता.
बाबा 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 बाबा,
बनवलं कोण? मी बनवलं ना.
हा, आता तूच घासणार ना.
तूच घासणार नाही, मी घासते, राहू दे. आता स्वयंपाकाला लागते मी पण, उशीर झालाय, आठ वाजलेत बघू शकता. गेलते माहितीये का, गार्डन पर्यंत जाऊन आले माहितीये.
कुठपर्यंत? एवढे लवकर?
सहाला गेलेली मयुरी, आठ वाजलेत आता.
तू साडेपाचला जातेस तर याच टायमाला येतेस.
नाही, साडेसात सातलाच येते मयुरी, पण जाताना गेले फास्ट, येताना स्लो आले.
सव्वा सहा.
आता पाय दुखतायत माझे माहितीये का. साडेपाच किलोमीटर चालले मी आणि आज पूर्ण दिवसभराचं शूटिंग केलंय मी. आजचा दिवस असा होता. अजून स्वयंपाक बाकी आहे, रात्रीचे भांडे बाकी आहे.
अरे सेल्फी काढलेलीस
सेल्फी नाही.
मग काय ते सेल्फीच आहे की.
हा, मग तुम्ही दिसाय पाहिजे ना.
मी नको बोलतेस.
मी एकटीच भूतासारखी दिसू का? तर आजचा दिवस असा होता, वेगळा एकदम. चला मग, आवडला तर नक्की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आताच काय एंड करायचं व्हिडिओ?
हा, एंड कधी करू मग? आणि मी पोहे पण घेऊन आले माहितीये का.
तुझ्या करा. हा, म्हणून संपले होते म्हणून.
पोहे नव्हतेच, होते तेवढे त्यांनी करून खाले. असे गोड गोड गोड
एवढूशच होते, एवढूशच.
आता आम्ही दररोज तुला न
खायलाच पाहिजे.
मला वडापाव खायचं होतं.
विचारता आम्ही.
मयुरी, एवढं बाहेर फिरलात, किती खाले? आठ दहा दिवस झाला बाहेरच खातायत की नुसता. चला बाय, आमची अशीच बकबक चालू राहणार.
Bye.
Bye, take care, good night.